हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते मराठी चस्कावर. बरं, सध्या लग्नाचा सीझन सुरू आहे आणि कलर्स मराठीवर तर लग्न होत आहेत. रमाने राघवलं, राघवने रमाला पळवलंय, ते काय पळवायचा सीन सुरूच होता आणि इथे दोघं बाईकवरती आता इंटरव्ह्यू देत आहेत. पळून घेऊन जातोयस?
<laughs> नाही, ॲक्च्युली दिवसभर खूप शूट केल्यामुळे, जरा दमल्यामुळे हे लोकेशन शोधलं आहे की इकडे बसता येईल म्हणून बसलो आहे.
येस.
पण पळवण्याची गरज मला वाटत नाही की पळेल. ॲक्च्युली त्याच्या खूप उलटं घडू शकतं लग्नामध्ये, की मी कुठे पळू अशी प्रीतमवरती असा प्रीतमवर प्रसंग येऊ <laughs> शकतो.
हां.
त्यामुळे नाही, पळायची आता ताकद नाही उरली. आता जे आहे ते मंडपात.
कारण खरंच तुम्ही इतका दिवस शूट करताय आणि एकाच कॉस्ट्यूममध्ये, एकाच ड्रेसमध्ये राहून तुम्हाला सुद्धा तितकाच कंटाळा येत असेल. पण स्क्रीनवरती ते दिसत नाही तितकं आणि तितकं छानपणे तुम्ही अभिनयाद्वारे ते व्यक्त करतच असता. सो मजा येते. तुमचा हा लूक तुम्हाला किती आवडलाय आणि तू खूपच छान दिसतोयस या लूकमध्ये.
Thank you. आम्हाला खरंच फार आवडला आहे लूक, कारण अंजलीचं जे कॅरेक्टर आहे ते अगदी साधी सिंपल मुलगी आहे ती आणि कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन इतकं सगळं आम्हाला नटायला मिळालं तर तो एक वेगळा आनंद होता आहे. बट कंटिन्यू 4-5 दिवस हे अख्खा दिवस दिवसभर शूट म्हणजे सगळं घालून शूट करणं, I think it's not easy. But ठीक आहे, आम्ही एन्जॉय करतोय कारण आमचा जो क्रू आहे तो खूप चांगला आहे, सगळे सपोर्टिव्ह आहेत.
येस. आणि तुझा लूक तुला काय आवडलंय का, की काय नाही हे मला आवडत नाही असं काय झालंय तुला?
असं तुला वाटतंय का?
थोडं वाटतंय मला, म्हणून विचारलं तुला.
नाही का, मला खूप आवडलं आहे आणि I love this look.
<laughs> Okay.
आणि फार छान कॉम्प्लिमेंट मिळाल्या मला लोकांकडनं की मला खूप चांगलं दिसतोय, त्यामुळे मी खूप खुश आहे या लुकमध्ये.
ओके, म्हणून. <laughs>
फक्त लाईक I said की 12-12, 14-14 तास या लुकमध्ये सतत काम केल्यामुळे सतत चेहऱ्यावरती हसणं ठेवणं शक्य नाही आहे. सो कधी कधी असे मोमेंट्स येतात की तुम्ही डल असता, तेवढंच, बाकी काही करणं.
बाकी इथे मस्त छान वातावरण छान आहे. काहीतरी आता मध्ये पण चालू होतं तुमच्या शूटिंगमध्ये, काव्याताई सोबत सबवेला जायचंय. काय?
नाही, सबवेला जायचं नाही आहे.
<laughs> हा, तेच.
सबवे सँडविच, <laughs> ते काही विशिष्ट सँडविचेस आहेत जे आम्हाला काही लोकांना आवडतात.
हा, तेच.
तर काव्याला ते हवे होते, तिला क्रेविंग होतं की ते खावं. सो आम्ही असं करत असतो. कधी काल पियुषने फालुदा सगळ्यांसाठी मागवला होता, तर आम्ही मध्ये मी काहीतरी सबवे मागवला होता, तर आज परत कोण ना कोणतरी काहीतरी ऑर्डर करेल.
येस.
असं चालू असतं. कारण आम्ही स्वतःला असं काहीतरी सगळ्यांसाठी गोड आणलं किंवा हां ट्रीट केलं की कसं एक वातावरण छान असतं आणि एक मजा असते आमच्या आमच्या, ते प्रेम असतं, बाकी काय.
ट्रीट. येस, ते प्रेम असतं. काय प्राप्ती, हा लुक गेलाय मम्मीकडे घरी आणि व्हॉट्स हर रिॲक्शन?
हो, काल मम्मी मला भेटायला आलेली सेटवर, कारण पहिला दिवस होता शूटचा and she was very happy.
<laughs> हो हो.
तिने मला हग केलं छान आणि खूप म्हणजे तिच्या डोळ्यातूनच कळत होतं की ती किती इमोशनल झालेली. बट हो, तिला फार आवडला लुक.
आणि तुझं काय एक्स्ट्रा सजेशन होतं या लुकसाठी?
हां, सजेशन्स तर ऑफकोर्स सगळ्यांचे असणार. जेव्हा लग्नाचा ट्रॅक सुरू होणार आहे हे कळलं, तेव्हाच असं झालेलं, शिट, मी साडी कुठली नेसणार आहे, मी मेकअप कसं करणार आहे, मी हेअरस्टाईल कुठल्या आयडियाज देऊ त्यांना, मी कुठली ज्वेलरी घालणार आहे वगैरे. तर थोड्या थोड्या सजेशन्स होत्या मेकअप आणि हेअरस्टाईलमध्ये. बाकी तर जे दिलं आहे ते आमची स्टायलिस्ट उत्तरा तावडे, त्या मॅडमचं <laughs> त्यांचीच कृपा.
बरं, तुला आता हिला काहीतरी कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर काय देशील? तुला आवडलाय लूक की काय तिला अजून असं हे केलं असतंस तर आवडलं असतं? <chuckles> हो.
नाही, ती खूप परफेक्ट दिसते. जे जे तिने केलं आहे, ज्या पद्धतीने नटली आहे, खूप सुंदर दिसते, गोड दिसते. आणि एक नवरी म्हणून मला वाटतं टीमने सुद्धा चांगलं काम केलं आहे की जसं दिसायला पाहिजे तशी ती दिसते.
येस.
आणि बाकी मला वाटतं ती she smart, she knows how to wear, what to wear. आणि साधारण सगळे आउटफिट्स तिला छानच दिसतात. त्यामुळे अजून काय सांगू म्हणजे.
तू ह्याला काय कॉम्प्लिमेंट देशील? तुला आवडलाय?
काल आम्ही खूप कॉम्प्लिमेंट्स दिलेत एकमेकांना. बट येस, नेहमी हा कुठलाही ट्रेडिशनल काहीतरी घालतो तेव्हा मी बोलते की खूप हँडसम दिसतोयस, खूप छान छान दिसतोयस. कारण हा ट्रेडिशनल असू दे किंवा जॅकेट, त्याला जॅकेट्स घालायला खूप आवडतात. तर वेस्टर्न असू दे, बट हा प्रत्येक गोष्ट एक छान प्रकारे कॅरी करतो स्वतःला आणि जो ऑरा आहे तो खूप म्हणजे पॉझिटिव्ह ऑरा आहे. That's why yes, चांगलं आहे.
बरं, लग्न असलं की खायची रेलचेल असतेच. आता तुम्हीच म्हणाल की मला खायच्या गोष्टी वेगळ्या आवडतात. तर काय तुम्हाला कोणत्या लग्नात गेल्यावर ही खायची गोष्ट आहेच, की मला हीच हवी असते लग्नाला गेल्यावर?
लग्नात गेल्यावर जरा चाय पिले ना सबको. ओके. लग्नात गेल्यावर मला, हां, म्हणजे लग्नात बेसिकली मी जेवायला जातो. <laughs> मला
हां. <chuckles>
मी पण.
आवडतं लग्नात जाऊन जेवण करणं. मला त्याच्यात एक शेवटी स्वीट डिश जी असते, आईस्क्रीम असेल कुठलं बटरस्कॉच किंवा काही, तर मी पहिले ते घेतो. आणि श्रीखंड, आम्रखंड आणि गुलाबजाम असला तर तोही चालतो. आणि पुऱ्या आणि बासुंदी कधी असेल तर मला मजा येते.
आहाहाहा! वॉव!
म्हणजे मी I have a sweet tooth.
मस्त आणि हे हवं. <chuckles> तुला काय आवडतं लग्नातलं, जेवणातलं काय बेस्ट आवडतं तुला?
लग्नात ॲक्च्युली मी जेवायला जाते आणि फोटोज काढायला, चांगलं नटून वगैरे. बट खायला आवडतं स्वीट डिश आणि काही डेझर्ट असू दे, स्पेशली आईस्क्रीम आणि जे स्टार्टर्स असतात. आता स्नॅक्समध्ये बघायला गेलो तर पाणीपुरी बऱ्याच लग्नांमध्ये असते, तर त्याच्यावर ताव मारायचा. मग काहीच मेन कोर्स वगैरे कुठेच नाही बघायचं, तेच खायचं फक्त.
सो हे असं असतं. आणि तुमची रील बनणार आहे का? की पूर्ण शूटमध्ये दिवस जातोय आज? कारण
हो.
हो, खरं तर तेच होत आहे.
खरंच <chuckles>
रील म्हणजे हा एक I think almost बनता बनता राहिली, पण ती I think बनवू आम्ही, कारण याच्यात अजून 3-4 दिवस जातील असं वाटतंय. पण आम्ही काहीतरी म्हणतो शूट करायचं तरी एवढे शॉट सतत चालू आहेत, सतत सीन चालू आहेत.
इथे बनवूया. हो हो.
आणि ते लग्नात, आणि लग्न आमचंच असल्यामुळे आम्ही प्रत्येक शॉट, प्रत्येक फोरग्राऊंड बॅकग्राऊंडमध्ये हे असतोच.
हो, हो.
त्यामुळे आहे चॅलेंज आहे, पण I think आम्ही ते पूर्ण करू.
येस, नक्कीच. आणि ते काय काय रील बनेल ती बघायला आम्हाला सुद्धा आवडेल की काय बनवतात हे दोघं जण. तुमचे रील्स असतातच ट्रेंडिंगवरती, काय बनवतात तुम्ही दोघं, काय बनवता त्याबद्दल. बरं, उखाणा झालाच पाहिजे. काय आता आठवतंय का?
पण <laughs> सगळे संपले
आता मला मला
अरे मम्मी.
जेवण जेवण.
प्राप्तीला त्रास द्यायचा आहे. <chuckles>
<chuckles> आता मला आठवत नाही.
बनव काहीतरी.
आठवतं का तुला? तू बोल ना प्लीज. सगळे विसरले.
प्राप्तीचा नाही, अंजलीचा, सॉरी, अंजलीचा हात माझ्या हातात घेतो, अंजलीचा हात माझ्या हातात घेतो ऑल my life, अंजलीचा हात माझ्या हातात घेतो ऑल my life. बाकी जगातल्या सगळ्या मुली just friends, will you be my wife?
ओ <laughs> वा वा.
नाही.
तू बनवलंस आता?
मग तू गुगल कर, मिळणार नाही कुठे.
मला एक बनवून दे ना please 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 please.
नाही नाही नाही, असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही, नाही नाही, नो वे.
अरे यार, मला खरंच आठवत नाही मी खूप वाईट आहे.
हॅशटॅग वरून काहीतरी बनव.
काव्य रचना म्हणतात त्याला, कळलं? <laughs>
<laughs>
त्यासाठी तुम्हाला बेसिकली रोमॅन्टिक असायला लागतं. You need to be hopeless romantic आणि ते सुचायला लागतं.
यार, मी नाही आहे रोमॅन्टिक.
स्वतः बघ, सांग ऑडियन्सला तू कसं.
मी नाही आहे रोमॅन्टिक काय.
<laughs> गिव्ह अप.
नो.
नो, नाही, you give up. आपल्याकडे टाइम कमी आहे.
सांग ना प्लीज.
बघ.
मी तुझा उखाणा मी कसा घेऊ स्वतःसाठी? शक्य आहे का ते?
नाही, तू मला सांग, मी घेते.
अजिबात नाही.
प्लीज ना, प्लीज ना, प्लीज सांग ना, आठव ना प्लीज.
मला आठवायला पाहिजे.
असं काय करतो?
आता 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 लग्न होणार आहे प्रीतम अंजलीचं आणि हे सांगत नाहीये, काय बोलायचं?
हो.
मी कसा घेणार उखाणा?
बघ आता.
मला विचार करायला लागेल.
ही अशी साथ देणार आहेस तू?
अरे
7 वचनं घेतलीत आता.
हा, अशी साथ देणार आहेस. सांग ना प्लीज प्लीज.
काय?
कानात सांग चांगला.
बरं, डोळ्यात डोळे घालून सात फेरे घेऊन देते मी तुला सात वचन. डोळ्यात डोळे घालून सात फेरे घेऊन देते मी तुला सात वचन. बाकी सगळ्यांना फक्त ठसन. चांगलं आहे पण why not? तर
नाही नाही.
झालं. हे बघ, मी जिंकलो तरी पण
हे हा, ठीक आहे.
त्यानेच
माझा उखाणा मी घेतला.
हा बोलला माझ्यावरचं, मला खरंच आठवत नाही अगं.
हे असं आहे, हे असं आहे यांचं.
आता ते तू बघ काय ते, बघ बघ बघ, ते तू काय ते, मी माझा घेतलेला आहे व्यवस्थित.
आता
हा, म्हणजे हा जिंकला म्हणजे मीच जिंकले ना, ठीक आहे.
आता ते तुमचं काय बघून घ्या ते मागचं
उखाण्यामध्ये 1-0 स्कोर आहे आमचा.
बरं, 1-0. तू गप्पच बस. स्वतःचा उखाणा इतका सॅवेज घेतला आणि आत्ता मुद्दाम केलं की नाही?
कारण बरोबर आहे, आपण आपल्याला उखाणा घ्यायचा असतो.
तुला वाटतंय की नाही अन्याय झालाय माझ्यासोबत? उलट अंजलीसाठी उखाणा सुचवतोय म्हणजे अजून एक्स्ट्रा ऑर्डिनरी काहीतरी पाहिजे होतं.
बरं, ओके माते, चुकलं माझं.
बरं. <laughs>
तर हे असंच मजा मस्ती यांची सुरू राहणार आहे आणि आता त्यांना शूटला जायचं आहे. So thank you so much आणि अशीच मजा मस्ती करा आणि आमचं मनोरंजन करा.
Thank you, thank you so much, thank you, thank you.
Thank you, thank you.